हॅलो गाईज, Rucha recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे Bhogi chi Bhaji, जे की काही ठिकाणी त्याला खेंगटसुद्धा म्हणतात. तर आमच्याकडे Bhogi chi Bhaji म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. आणि इथे मी सगळं साहित्य भोगीचं काढून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते या इकडे. इथे मी पावटा घेतलाय, ओला हरभरा घेतलेला आहे, वटाणा घेतलाय, गाजर घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी बटाटा घेतलाय या प्रकारे कापून. त्यानंतर शिमला घेतली आहे, बोरं घेतलेले आहेत आणि इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत किंवा वाल्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आमच्याकडे वाल्याच्या शेंगा म्हणतात आणि काही ठिकाणी घेवडासुद्धा म्हणतात. चाकवतची भाजी घेतलेली आहे कापून, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि कापून घेतली आहे. त्यानंतर इथे मी पालक घेतली आहे थोडीशी, वांगं घेतलेलं आहे, वांगंसुद्धा इथे मी कापून घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्यानंतरनं टमाटे घेतले, तीन कांदे इथे मी बारीक कापून घेतलेले आहेत आणि उभे मी एक कांदा मोठा कापून घेतला आहे, जे की आपल्याला मसाला बनवायला लागेल. आणि त्याचबरोबर लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलेलं आहे खिसून, इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत भिजवलेले, खोबरं घेतलं आहे, मीठ आणि तीळ. तर तुम्हाला इथे मी साहित्य तर दाखवलं आहे. आता आपण लगेच मसाला बनवायला घेऊया, झटपट पटापट मसाला बनवायला घेऊ. चला या. मीडियम आचेवरती इथं आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन छानपैकी गरम झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. साधारण मी इथे दोन चमच खोबरं घेतलं आहे. लाल कलर होईपर्यंत आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण साईडला काढून घेऊ. आता आपण तीळ भाजून घेऊ. सगळ्यात आधी आपल्याला तेल घालायचे कढईमध्ये किंवा पॅनमध्ये. तेल घातल्यानंतर ना आपण जे उभे कांदे चिरले होते ते घालू. मस्त कांदा गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घेतलाय, तुम्ही पाहू शकता. आता ह्या कांद्याला सुद्धा आपण साईडला काढून घेऊ. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आपण वाटण तयार करून घेऊ. या इकडे दाखवते. सगळ्यात आधी आपल्याला तीळ घालायचे आहे. त्यानंतर ना लगेच आपल्याला खोबरं भाजलेलं घालायचं आहे. आधी तिळाला आणि खोबऱ्याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, वाटून घेतलंय तिळाला आणि खोबऱ्याला. आता आपण हे भाजलेला कांदा घालू यामध्ये. लसूण आणि अद्रक घालायचंय, कोथिंबीर घालू.
झटपट होण्यासाठी इथे मी कुकरचा वापर करणार आहे. कुकरमध्ये आपण डायरेक्टली फोडणी देऊया आता. तर इथे मी कुकर घेतलंय मोठ्या साईजचं, कारण की आपल्याला आपल्या खूप साऱ्या भाज्या आहेत आता सध्या. तर चला मग लगेच बनवायला घेऊ. कुकर गरम झालं की यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, त्याचबरोबर जिरे घालायचे, बेसन घालायचं एक चम्मच आहे. आता यामध्ये आपण घालूया एक चम्मच मिरची. मिरची घातल्यानंतर ना आपण जे वाटण बनवलं होतं ते घालूया. खमंग वाटण आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजेच तळून घ्यायचे. जेवढे छान खमंग तेलामध्ये आपण नाही का मसाले आपण भाजताल ना तेवढी टेस्ट येते भाजीला. आता यामध्ये आपण घालूया कांदा. कांदा घातल्यानंतर ना आपल्याला मसाल्यासोबत छान परतून घ्यायचे, कांद्याला एकदम मऊ शिजून घ्यायचे. लवकर कांदा भाजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया, परतून घेऊ. तुम्ही पाहू शकतात कांदा छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालू. एक चमच इतका आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एक चमच घरचा मसाला घालू. हळद घालायची आहे, थोडीशी जिरे पावडर, बरोबर आपण घालूया कढीपत्ता. हे जे आपण वाटण बनवलं होतं त्याचं पाणी घालूया. तुम्ही पाहू शकतात चौकडून तेल सुटलेलं आहे भाजीला. आता यामध्ये आपण भाज्या घालूया. आधी आपण चाकवतची भाजी घालू, त्याचबरोबर पालकाची भाजी घालू एक वाटी, मटर घालूया, ओला हरभरा घालू, आपण पावटा घालूया, बोरं घालायचे आहेत पाच सहा, त्याचबरोबर शिमला, बटाटे दोन चार छोट्या छोट्या आकारातले, गाजर एक आणि घेवडा घालूया. सोबतच चार कापलेले वांगे, उभ्या आकारामध्ये कापलेले टमाटे घालू. थोडंसं खोबरं घालायचे वरतून, शेंगदाणे पण घालायचे, थोडेसे तीळ पण घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचे. ह्याला म्हणतात खेंगाटची भाजी. आता एक ग्लास पाणी घालायचे. आता आपण लावूया कुकरचं झाकण. एक ते दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण शिजून घेऊया आता भाजीला. इथे मम्मी तीळ लावून बाजरीची भाकरी मस्तपैकी करून देतेय मला. हे पहा, सगळी वाफ काढून घ्यायची आहे. इथं मस्त अशी मी Bhogi chi Bhaji बनवून तयार केली आहे, म्हणजेच खेंगाट बनवून तयार केले आणि सोबत मी सर्व केलेली आहे बाजरीची भाकरी, जे की तीळ लावलेली बाजरीची भाकरी यासोबत सर्व करतात आणि मी सुद्धा तशीच केलेली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की आपली भोगीची जी भाजी आहे ती कशी झाली आहे. मी टेस्ट करते.
खूप मस्त झालेली आहे ही Bhogi chi Bhaji.